भारतीय जनता पक्षाचे अहिल्यानगरच्या शिर्डीचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या विरोधात तृप्ती देसाई आक्रमक झाल्यात नितीन दिनकर यांच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओची तृप्ती देसाई यांच्याकडे काही महिलांनी लेखी तक्रार दिली असून मुख्यमंत्र्यांकडे आम्ही तक्रार केली असल्याचं तृप्ती देसाई यांनी सांगितलंय व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिनकर यांनी काही महिलांच्या हाताला धरून नृत्य करत असल्याचं दिसतंय आणि हाच मुद्दा तृप्ती देसाई यांनी धरत संबंधित पदाधिकाऱ्यांची पदावरून हकलपट्टी करून त्यावर कारवाईची मागणी केलीय यावर असा कोणताही व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केलेला नाही असं दिनकर यांचं म्हणणं आहे परंतु नितीन दिनकर हे स्वतःच्या बचावासाठी साफ खोटं बोलतायत असा आरोप तृप्ती देसाई यांनी केलाय या संदर्भात लवकरच ज्या महिलांनी आमच्याकडे तक्रार दिली आहे त्या सर्व महिलांना घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत असं तृप्ती देसाई यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर नगरचे जिल्हाध्यक्ष नितीन सुरेश दिनकर यांच्या विरोधात काही त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी महिलांनी आमच्या पुण्यातल्या ऑफिसला येऊन तक्रार दिलेली आहे त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अनेक महिलांना पद देण्याच्या आमिषाने त्यांना रात्रीपर्यंत थांबवणं असेल ढाब्यावर बोलवणं दारू पिऊन जे आहे ते डान्स करायला लावणं पार्ट्या करणं अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून चालले आहेत अशा पद्धतीची लेखी तक्रार काही महिलांनी आमच्याकडे दिलेली आहे आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळं त्या पोलीस प्रोटेक्शनचा वापर सुद्धा दहशतीसाठी केला जातो राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जवळचे ते असल्यामुळं त्यांच्या विरोधात कुणी बोलण्याची हिंमत करत नाही आणि म्हणूनच ते वारंवार त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर खोटे गुन्हे सुद्धा त्यांनी अनेकांवर दाखल केलेले आहेत आणि अहिल्यानगर हे नाव याच सरकारने जे आहे ते आपण बघितलं असेल नगर जिल्ह्याला दिलेलं आहे आणि त्याच अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगर उत्तरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर हेच महिलांशी अशा पद्धतीने चुकीचे वागणार असतील तर त्याच्या त्याला आळा बसला पाहिजे त्यांचा त्वरित राजीनामा जो आहे तो घेणं गरजेचं आहे आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी सुद्धा करणं गरजेचं आहे ही तक्रार आल्यानंतर आज सकाळी मी मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे जी आहे ती रितसर तक्रार दिलेली आहे राम शिंदे असतील राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असतील यांना सुद्धा मी मागणी केलेली आहे की यांची त्वरित जी आहे तो राजीनामा घेऊन हकालपट्टी करावी आणि त्यांचा एक व्हिडिओ या महिलांनी मला ढाब्यावर डान्स करताना दारू पिऊन डान्स करताना महिला बरोबरचा पाठवलेला आहे तो सुद्धा जो आहे तो मी मुख्यमंत्र्यांना पाठवलेला आहे मुख्यमंत्र्यांनी त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी